गोवा इज डिस्टर्ब यास एप्सुटली राईट आमचे गोय डिस्टर्ब झाले असा हा कारणां खूप अस ज्या जाग्यांनी आंदोलन चालू अस जाग्यांनी प्रोटेस्ट चालू असा काय सरकारा विरुद्ध असा जव काही लोकांविरुद्ध असा गोय ज्या जाग्यांनी जा ज्या मेगा प्रॉजेक्टां जायत्या डॅव्हलपमेंटाच्या जा कामां विरोध चाललो आहे आणि हे कसे किया जाता ताजे आम्ही आज तुमक एक्सप्लेनेशन आसा एज पर अवर व्यू तर सगळ्यात पहिले आम्ही चितुजा सरकारी जी सरकार डॅव्हलपमेंटाची सरकारची कामां तांका असा तांकां था, जे लोक असा थळ्यावे लोक आसा आमचे गोंयकार आसा ते विरोध डिसेंबर नायन्टीन सिक्स्टी वनान आमच्या गोय स्वतंत्र मेळ्ळें त्याच्या उपरांत भाऊसाहेब बांदोडकर आमचे मुख्यमंत्री झाले आणि तेंच्यांनी डिलॉपमेंटाचा एक सपाटो लायलो सुरवेक सगळ्या गावागावांनी स्कुला घातली प्रायमरी जी स्कुलां घातली आणि तेंचे मोठं घात त्याच्या उपरांत त्यांच्या रोजगार लागून हांगासर इंडस्ट्रियल इस्टेटी आनी आणि तातूंतलो एक भाग म्हळ्यार जुवारी एग्रो कॅमिकल थंय बिर्लान जमीन घेतली आणि थंय जो आसा तो जुवारीचो प्लांट लायलो आणि ताज्या तुमी पहिला आसतले थंय कितलेशेच जे मायग्रेटेड लोक आसा ते येऊन रावले आणि आयज त्या जाग्याची परिस्थिती अशी जाल्ली असा की थंय जे थळावे आसा ते मयनॉरिटी आयिल्ले असा आणि जे मायग्रेटेड लोक आसा ते चढ जाल्ले असा हे सगळे गोंयभरच्या लोकांनी आसा असा खंयच्या तुमी बाजारपेठीत वचात जाल्यार हीच परिस्थिती जाल्ली आसा आनी थंयसरले थळवे आसा ते जे थंय कमी जे मायग्रेटेड लोक आसा ते चढ झाले ज्या ज्या जाग्यांनी मार्केट ज्या ज्या जाग्यांनी इंडस्ट्रियल इस्टेट आयिल्ली असा डॅव्हलपमेंटचे वर्क आयिल्ले असा त्या त्या जाग्यांनी जे थळावे लोक ते हो जाल उन, तेंचे जे, तेंचे जे कमी जाल्ले आसा आनी हे लोक जे ते चढ जाल्ले आसा हो भंय जो आसा तो मदीं पसरलेला असा जर त्यांच्या गावात डॅव्हलॉपमेंटचे काम आयले जाल्यार थंय भायले लोक येवन थंय स्थायी जातले आणि त्यांचे जे रायट्स असा त्यांचे जे तेंकां जे सुविधा मेळटात त्यो तेंकां कमी मेळटल्यो आणि मागीर तेंकां हांगासर रावपाची परिस्थिती उरची ना भंय त्यांच्या मनान निर्माण आसा आता आम्ही पळतात लॉ कॉलेजी सारख्या बऱ्या बऱ्या प्रोजेक्टांना आय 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 टी सारख्या बऱ्या बऱ्या प्रॉजेक्टांना हंगर गोयंत विरोध जाता ताजे फाटले हेच कारण असा त्यांना भिरांत दिसता की ही जेव्हा कॉलेजीस येतल ताज्या फाटल्यान कितलेशेच लोक त्या सरावडींग एरियेक राव येतले आणि उदका पाण्याची जी हे असं उदक लाईट जवळ बाती जे सुविधा आज ज्या लोकल्सांना गरजेचं असा तो त्यांना कमी मिळतो आणि हे सगळे लोकांनी आता पळले असा ज्या ज्या जाग्यांनी असे मायग्रेशन वाढलेले आसा त्या त्या लोकांक आता एक वर अर्धेवर उदक लागलेले आसा आणि आम्ही जाणा गोयात जे सगळ्यांत मोठे संकट असे वॉटर क्रायसीसाचे आसा गोयात वॉटर बॉडीज जे असे कमी आसात आम्ही पळयतात ग्राउंड ग्राउंड वॉटर आसा ते आयज लोकांक परत परत, परत आपल आसा त्यो खणच्यो पडटा कित्याक तर हे जे उदक आसा ते सकयल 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 वचत असतं आणि गोयात बेंगलोरा सारखे वॉटर क्रायसीस जावपाची खूप हे असा चान्सीस आसा आता बेंगलोराक कर्नाटक येदे वडील राज्य असल्या तांकां तेंच्यांनी थे त्यांच्यानीचले पण गोंयाक कोण उग उदक आयज लायट उद विकत फाल्यां कोण उदक विकत स्टेट दिवचे ना कित्याक फुडले वर जे जातले ते लागून जातले हे आज गोंयाच्या सरकारान आतांच ताजेर विचार करपाक जाऊ आणि हे सगळे प्रोजेक्ट पळतात जे मोठमोठे प्रोजेक्ट्स येतात मेगा प्रोजेक्ट्स तांकांय विरोध जाता भुतानी सारखे प्रोजेक्ट आम्ही पळतात कितले लेटर थे थे, पुला थे, जे कितलेशेच लिटर उदक थं जे किद्यात त्यांच्या स्विमिंग पूला येतली मोठमोठे जे असते ते इस्टाब्लिशमेंट थंले आणि त्यांना थंसर उदक खंच्या येतले हे जे प्रोव्हिजन काहीच ना आणि जेव्हा हो भुतानी प्रोजेक्ट येतो थोड्या थळव्या लोकांचा खूप प्रो प्रॉब्लेम जातो एक तर उदक जे पावसात उदक असं गावांनी शिरतले किया थं फक्त कॉन्क्रीटचे जंगल असं उदक डायरेक्टली गावांनी येतले एक प्रॉब्लेम दुसरी गजल म्हटल्यार वॉटर जे उदक जे आता ते अख्ख्या गावचे उदक थं भुतांनी दितले आणि सरकार सदांच आम्ही पहिला की असल्या मोठे मोठे प्रोजेक्टांकूच भर भर द आणि गावातल्या लोकांना आता फुडें मागीर त्याच्या उपरांत उदक कमी जातले आणि वॉटर क्रायसीस त्या भागांनी जाता त्या लागून हे लोकांक सगळे खबर लागून हे विरोध जातात आज आम्ही गोयची लोकसंख्या पळतात गोयचे जे क्षेत्रफळ आसा ते तीन हजार सातशे दोन किलोमीटर वर्ग आसा आणि तातुतले जे साडे चौदाशी वर्ग किलोमीटर असा ते क्षेत्र असा म्हळ्यार अर्द्यातली अर्धी जमीन आसा ती क्षेत्र रिझर्व असा काही प्रायव्हेट फॉरेस्ट असतात तातूंत आता ही उरलेली जमीन जी गोंयकारांचे आमचे आम्ही गावा गांवांनी पहिला असता डेन्स प आम्ही गोयकार जे आमच्या वाड्यांनी रावता म्हणजे तेकोन तेकून घर कितें सायटीक पासून आता नवी पिळगी करतली कर मेळना अशा टायमार सरकार गोयकारांना जागा अवेलेबल करून दिवपाचें सोडून आम्ही जाणा असतले आता जी जमणीची रेट हाय इतली हाय असा की गोयकार परचेस करू शकणार पण सरकारन करपाक जाय आणि असे प्रोव्हिजन करून गोयकारांना जमणी जेणे जेणेकरून गोयकार फुडली पिळगी जी येतली ती खाय राहतली ह्याच्या विचारांना जायना पण हे जे आईची जमणी त्यो हो भायल्यांच्या घशान सध्या वचत असा आज आम्ही आसगाव सारख्या गावांनी पळतात की आ...